हैद्राबादचा सूर. मिलरने केले किलर फिनिश आणि मोहितने केले सर्वांनाच मोहित. मित्रांनो, गुजरात टायटन्सनी सनरायझर्स हैदराबादचा सात विकेट्सनी पराभव केला आहे. सनरायझर्स हैदराबादने टॉस जिंकून पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. ट्रॅव्हिस हेड आणि मयंक अग्रवाल यांनी सहा ओव्हरमध्ये छप्पन धावा केल्या. नंतर मयंक अग्रवाल सोळा धावावर बाद झाला. ट्रॅव्हिस हेडसुद्धा एकोणीस धावावर बाद झाला. नंतर आलेला अभिषेक शर्माने फटकेबाजी केली, तोही एकोणतीस धावावर बाद झाला. मागील मॅचचे हिरो क्लासेन आणि ॲडन मार्करम या मॅचमध्ये स्वस्तात बाद झाले. क्लासेनने चोवीस आणि मार्करमने सतरा धावा केल्या. शहबाज अहमद आणि अब्दुल समद यांनी शेवटच्या षटकात काही फटकेबाजी केली आणि टीमचा टोटल एकशे बासष्ट धावा केला. मागील सामन्यात दोनशे सत्याहत्तर धावा केले होते. मोहित शर्माने तीन विकेट घेतले आणि नूर अहमदने सुद्धा चांगली बॉलिंग केली. चेसिंग करायला आलेल्या गुजरात टायटन्स वृद्धिमान सहाने चांगली फटकेबाजी करत पंचवीस धावा केल्या. शुभमन गिलने सुद्धा छत्तीस धावा केल्या. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेला साई सुदर्शन पंचेचाळीस धावांची चांगली खेळी केली. डेव्हिड मिलरने चांगले फिनिश केले. डेव्हिड मिलरने चव्वेचाळीस धावा केल्या. विजयी षटकार खेचला डेव्हिड मिलरने. हैदराबादकडून शहबाज अहमद, मयंक मार्कंडे आणि पॅट कमिन्स यांनी एक विकेट घेतली. तर गुजरात टायटन्सने सात विकेट्सनी हैदराबादचा पराभव केला. आणि गुजरात टायटन्सने यावर्षी I P एलचा दुसरा विजय मिळवला आणि पॉईंट टेबलमध्ये त्याने चौथ्या स्थानावर झेप घेतली.